एमआयएमच्या निर्णयाचं स्वागत, पण मुस्लिम समाजामध्ये उपस्थित प्रश्नांची उत्तरं नेतृत्व देईल का, असा सवाल KOMARO SAYYAD यांनी केलाय.
संविधानाच्या रक्षणासाठी आणि समाजाच्या उलेमा आणि मौलवी जबाबदार कार्यकर्त्यांशी चर्चा करून हा निर्णय घेण्यात आल्याचं एमआयएमचे शहर अध्यक्ष फारुख शाब्दी यांनी सांगितलं. एमआयएमच्या या निर्णयाचं आम्ही स्वागत करत आहोत, पण पंधरा दिवसांपासून आम्ही धर्मनिरपेक्ष मतांची विभागणी नको आणि न कळत भाजपच्या राजकारणाला साथ नको अशी भूमिका जाहीर करून पक्षाचे राजीनामे दिले होते. रमजानचा पवित्र महिना सुरू होण्याअगोदर एका भाजप आमदाराची फारुख शाब्दी यांनी भेट घेतली होती. त्या भेटीमागचं रहस्य काय? त्यानंतर काही दिवसांनी रमजान ईदच्या चांद रात दिनी काँग्रेसच्या राष्ट्रीय नेतृत्वाची फारुख शाब्दी यांनी दोनदा भेट घेऊन चर्चा केली. या भेटीमागचं अर्थपूर्ण कारण काय? या दोन्ही भेटीनंतर आपण उमेदवार द्यायचा नाही असं ठरवलं काय? हे जनतेसमोर येणं आवश्यक आहे. भारतीय संविधानाच्या अस्तित्वाचा प्रश्न ऐरणीवर असताना पक्षाच्या सुज्ञ कार्यकर्त्यांनी याचा विचार करून आपली धर्मनिरपेक्ष बांधिलकी सिद्ध करावी असं आवाहन एमआयएमचे सचिव KOMARO SAYYAD यांनी केलं. यावेळी रेश्मा मुल्ला, रियाज सय्यद, तौसिफ काझी यांची उपस्थिती होती.
सोलापूर लोकसभा निवडणुकीत एमआयएम पक्षाने उमेदवार देणार नाही असं एमआयएम पक्षाचे अध्यक्ष हाजी फारुख शाब्दी साहेबांनी दोन दिवसाखाली डिक्लेअर केलेलं आहे. या निर्णयाचं मी KOMARO SAYYAD, रियाज सय्यद, रेश्मा आपा मुल्ला, तौशिफ काजी आम्ही या निर्णयाचं स्वागत करतो. आणि हे निर्णय घेण्यासाठी एवढं वेळ का लागला? जे भाजपला मदत होईल, आपण म्हणता की संविधानाच्या रक्षणासाठी आम्ही हे निर्णय घेतलं. आम्ही गेल्या वीस पंचवीस दिवसापासून आपल्याला समजून सांगत होतो, सर्व माहिती देत होतो, शहरात समाजात काय पोझिशन आहे, पक्षाची वातावरण काय आहे. मग त्यावेळेस तुम्हाला कळालं नाही का?